आपले धर ना.
चालू झालं.
हा, रामकृष्ण हरी. ते ब्रह्मकमळ दाखवती सोनाली तुम्हाला.
झिरो वॉचिंग वा.
हा, दाखव म्हणजे धर.
हम्म.
धर.
मी लाईव्ह आले म्हणा बघा.
काय म्हणा?
युट्यूबला लाईव्ह आले आहे.
असं बघ.
खूप वेळ झाला सोना, कोण नाही आता लाईव्ह.
असू द्या हो, फक्त ब्रह्मकमळ दाखवायचं
बरं बोल. बरं बोल, भरतलं तिकडं फोन करून सांगायला लागेल म्हणा ये ऑनलाईन.
हा, तू थोडं असं ना थोडं.
तात्यांच्या हातातच मोबाईल आहे.
का?
तू शिव नको
दिसेल की त्यांना लगेच येतील की ते लाईव्ह.
नाही नाही.
हां बोल.
मग आता. हा.
बोल की.
नमस्कार, मी सोनाली, Sonali's Rasoi and Vlogs मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे.
हा,
इथं राधाकृष्णाचं मंदिर आहे आणि इथं ब्रह्मकमळाची आम्ही पूजा करायला आलो होतो.
नंबर सोनालीचा.
तर छान असं उमललेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता. तुमच्यासाठी एक दर्शन म्हणून मी थोडंसं लाईव्ह आलेले आहे.
मग हा, मग तसं सांगू का? 99 70 92 78 12.
आणि माझे कॉमेडी रील्स सुद्धा असतात, माझे दररोज व्हिडिओ सुद्धा असतात, हेही बघायला विसरू नका. आता सगळे झोपले असतील, उद्या तुम्हाला मेसेज पडन तेव्हा बघा. पण आता तुम्हाला सध्या ब्रह्मकमळ कसं उमलले ते दाखवते.
99 70 92
एक जण लाईव्ह <laughs> कोण आहे काय माहिती.
70. नाही नाही, 99 99 70 92 78 12.
99.
जर का तू सांग. हम्म.
Hello, YouTube hello,
Sachin आहे सचिन.
युट्यूबला मी आता लाईव्ह आहे. युट्यूबला जा ना, Sonali's Rasoi and Vlogs, तिथं जा, तुम्हाला लगेच लाईव्ह दिसतंय. हॅलो,
देवाला थोडीशी नाही तिथे.
हा हा.
सारे केस ना केस तो हे करून टाकले.
3 वॉचिंग.
वेगळंच
थांबा, हळूहळू दाखवा. चौघ जण आलेत.
हो.
<laughs> कोण आहे? A2 motivation नाही, भाऊजीच वाटते ते.
हा ना. A2 motivation म्हणजे भरत आहे का?
थांबा थांबा थांबा, एक मिनिट मी बोलते, मला दाखवा. नमस्कार. आपण जर कधी ब्रह्मकमळ बघितलेलं नसेल तर आवर्जून बघा आणि दर्शन घ्या. तुमच्यासाठी मी थोडा वेळ लाईव्ह आलेली आहे आणि इतकं बहरलंय ना, खूप छान बहरलंय, तुम्ही पाहू शकता. आणि जे जे लाईव्हला आले आहेत त्यांना माझा प्रणाम. रामकृष्ण हरी सर्वांना. सुखात राहा. आमच्या पांडुरंगाचा शब्द आहे, सुखात राहा, आनंदात राहा आणि मस्त राहा.
बाया, माझा सारा धिंगाणा केला बाया आपल्या जीवनाचा.
<laughs> दिसते का?
हम्म.
A2 motivation कोण आहे हो?
काय माहिती कोण.
सुपर.
आपटे भरपूर चांगलं होणार, फक्त उतू उतू नाही यायचं.
तिथं नाही की एक फोटो.
उतू वैशाख जाळाने उतू येऊ नको. खूप चांगलं. अरे हो साहेब म्हणते पांडुरंगाला अर्धा तोळा घे, पण फार उशिरा देऊन येत.
इथं आम्ही पूजा केली, दिवा लावला, अगरबत्ती लावली. राधाकृष्णाचं मंदिर आहे. आता राधाकृष्ण झोपलेले आहेत. नका दाखवू, झोपले.
हो, उघडू का? उघडू का? उघडू आपटे
हा.
दाखव. दीदीची चावी घे ग दीदी.
गप्पा तिला कुठे दाखवत आहे?
दीदी चावी घे, चावी घे.
ब्रह्मकमळ ज्यांनी बघितलं नाही त्यांना दाखवा. 5 जण आहेत.
हळू हळू हातात धर.
आपण आधी सांगितलं ना, भरपूर जण आले असते लाईव्हला माहिती आहे.
थांबा की तसं ब्रह्मकमळ मध्ये जे ब्रह्मकमळ आहे त्याच्यामध्ये आतमध्ये पिंड असते बघा.
अर्ध्या तासापूर्वी जर आपण मेसेज टाकला असता ना.
ब्रह्म विष्णू महेश.
एकच ओढला.
किरण पाटील म्हणतात जय शिवराय ताई. मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात? भरपूर दिवसानंतर मी लाईव्ह आले, तुम्ही पण लाईव्ह आलात. मी नाही बघितलं, मी पहिल्यांदा पाहते.
आपटे का डबा?
हे फक्त रात्रीच उमलत
मी राधाकृष्ण दाखवा.
आणि नाही का सगळं झाड एकदम गच्च भरलेलं आहे. एक मिनिट आले हा.
ब्रह्मकमळ म्हणावा. नाही काही
A2 motivation म्हणतात जय जिजाऊ ताई, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ आणि जय शिवराय. हा हो, ते ब्रह्मकमळ आहे. धरा, हे करतात. तर आज काय तिघ चौघ जण जे लाईव्ह आले आहेत, मी त्यांचं मनापासून खूप खूप आभार मानते. भरपूर दिवसांनी आपली भेट झालेली आहे आणि ब्रह्मकमळाची मी खूप कृष्ण आता झोपलेले त्यामुळे घरा शेजारीच मंदिर आहे. चला ना तिकडं.
दाखवलं ते.
हा दाखवलं दाखवलं. काय म्हणतात ते दुसरे? कमळ दाखवत आहे, दर्शन घेऊया. हे ब्रह्मकमळ आहे. ज्यांना दर्शन घ्यायचं आहे त्यांनी दर्शन घ्या. आपली मनातली इच्छा आकांक्षा ते आपली नक्कीच पूर्ण करतील. भरपूर आलेत. इथं मी दिवा लावलेला आहे, थोडीशी पूजा केली आहे.
Live first time. <laughs> पहिल्यांदा चालेल धरा. आता बंद करू आपण थोडंसं आभार. तर चला सर्वांना गुड नाईट. थोडंसं तुम्हाला ब्रह्मकमळाचं दर्शन दिलं. तुम्हा सर्वांना शुभरात्र. तुमची रात्र सुखाची जावो. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण हरी.
हो, रामकृष्ण हरी म्हणते. धन्यवाद. वादच नको मागता. आभारी आहे.
बर, मी तुमची आभारी आहे. बस की चला.
आपली अशी पिशवी तुझ्याकडची पिशवी दे.
हा हा घेते.
आहे ना अशी कृष्णाची माझी भाकरीची पिशवी.
मम्मी.
घेतलं दर्शन आता बस झालं. कटाळले बघ.
ब्रह्मकंबळ पाहून पाहून खरंच ना पांढरा खाली बॅचीतला. अगं आपटे
चालू आहे वाटतं.
हम्म.
थांबत होते काय म्हणतात. केले फार कष्ट उदार मनाने, फुल वाहिले तेव्हा कष्ट फळाशी आले. मज हर्ष खूप जाहले, मन माझे मलाच हसू लागले. थोर भिन्न रूप ते पुष्प आनंदात, मोती हाती आले. कविराज किरण दादा. छान छान छान, खूप भारी लिहिलंय.
काय?
देवाची तिथं तरी घ्या ना समोर. देवाची पंढरी चंद्रभागेतिरी, आनंद हा माझा गगनागरी.
चंद्रभागा.
भक्तीचा कळस स्वराची ही रास, माऊलीचा भक्त मी माऊलीचा वास. निर्मळ भजन मन हे सोजवळ, हाक दिली माऊलीला मिळे पुण्याईचे फळ. कविराज किरण दादा. खूप खूप छान कविता लिहिली किरण दादा तुम्ही, खूप भारी. पांडुरंग तुमची सगळी इच्छा पूर्ण करो.
अतिशय मनाला भिडणारी कविता आहे ही.
<laughs> खूप भारी. ताई लाईव्ह येत जा नक्की, येत जाऊ आम्ही पण. हो हो नक्की नक्की. शूटिंग भरपूर असतं. सकाळ संध्या म्हणजे दिवसभर शूटिंग असते, भरपूर वेळ जातो, परत व्हिडिओ टाकायला पण वेळ जातो, त्याच्यामुळे थोडंसं लाईव्हला नाही येत, पण येत जाईल. चला बाय. रामकृष्ण हरी.